दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी सांगली शहरातील मारुती चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या मागे जो आक्षेपार्ह व जातीय तेढ निर्माण करणारा पोस्ट फलक लागला होता, त्याविरोधात आज आम्ही समाजवादी पार्टीतर्फे ॲडिशनल SP Ritu Khokhar madam यांना समक्ष भेटून निवेदन दिले व जे फलक लावणारे व्यक्ती होते त्यांच्यावर तातडीने कारवाई करावी याबाबत त्यांना विनंती केली. तसेच तो कोणत्या प्रिंटिंग प्रेसमध्ये फलक प्रिंट करण्यात आलेला आहे, तो प्रिंट करून कुणी लावला, त्यास दोघांना ताब्यात घेऊन CCTV फुटेजद्वारे या मागचा जो पाठीमागचा जो मास्टर माइंड आहे त्याच्यापर्यंत पोलीस प्रशासनाने पोहोचून कडक कारवाई करावी. म्हणजे या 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 कारणाने भविष्यात असं कोणताही अनुचित प्रकार सांगली शहर असेल किंवा पूर्ण जिल्ह्याभरात कुठेही घडता कामा नये. आपण सर्वजण इथे सर्व समाजबांधव किंवा सर्व धर्मीय लोक गुन्ह्यागोविंदाने सांगली शहरात राहत असून असा जाणीवपूर्वक जातीय तेढ निर्माण करण्याचा व ऐन सणाच्या दिवशी व विधानसभेच्या पार्श्वभूमीवर असा खोडसाळपणा करण्याचा प्रयत्न केला आहे जातीय व्यक्तींकडून, तर याबाबत प्रशासनाने तातडीने दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी ही त्यांना विनंती केली व रितू खोखर मॅडम यांनी देखील आम्हाला आश्वस्त केलं आहे की लवकरात लवकर आम्ही यावर कारवाई करून संबंधित व्यक्तींवर कायदेशीर गुन्हा नोंद करू. धन्यवाद.